अंजनगाव सुर्जी बुधवारा येथे घरगुती सिलेंडरचा भीषण अपघात, लहान मुलांसह नऊ जण गंभीर जखमी. अंजनगाव सुर्जी प्रतिनिधी अनिल गौर. अंजनगाव सुर्जी शहरातील बुधवारा येथे आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास घरगुती सिलेंडरमधून गॅस गळती झाल्यामुळे घरात सिलेंडरचा भीषण अपघात झाला. या अपघातात लहान मुलासह नऊ जण गंभीर जखमी झाल्याची माहिती प्राप्त झाली असून नऊ जखमींना ग्रामीण रुग्णालय अंजनगाव सुर्जी येथे जखमी अवस्थेत उपचारासाठी दाखल करण्यात आले. सविस्तर माहिती अशी की बुधवारा येथील शिवाचिन्ना गौर व घरातील पुरुष मंडळी हे त्यांच्या व्यवसायासाठी बाहेर गेले होते. घरी सर्व महिला उपस्थित असताना नवीन सिलेंडरमधून गॅस गळती होत असल्याने त्यांच्या घरी असलेल्या सिलेंडर टाकीने अचानक पेट घेतला. त्यामुळे घरात उपस्थित असलेल्या चार मुलांसह पाच महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने भारती शिवा गौर वय वर्ष पन्नास, गंगाबाई रामलाल गौर वय वर्ष सत्तर, उमा लखन गौर वय वर्ष पन्नास, निकिता अक्षय गौर वय वर्ष तीस, ममता संतोष गौर वय वर्ष पस्तीस, हंसिका संतोष गौर वय वर्ष बारा, हंसिका मनीष गौर वय वर्ष नऊ, आयुष अक्षय गौर वय वर्ष तीन, पियुष अक्षय गौर वय वर्ष सहा असे नऊ जण गंभीर जखमी झाल्याची नावे आहे. घटनेची माहिती बुधवारा परिसरात वाऱ्यासारखी पसरताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना ग्रामीण रुग्णालय अंजनगाव सुर्जी येथे उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टर अमोल नालट, डॉक्टर तरुण पटेल व त्यांच्या टीमने जखमींवर प्राथमिक उपचार केले. वृत्त लिहिस्तोवर जखमी हे ग्रामीण रुग्णालय येथे भरती होते. जखमींमध्ये निकिता अक्षय गौर ही जास्त प्रमाणात भाजल्यामुळे तिची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली.
प्रत्येक घडामोडीकरिता चॅनल डी डी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.